नमस्कार, मी वैष्णवी हजारे, AAVAJ JANATECHA या न्यूज मध्ये आपले स्वागत. एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी अमरावतीमधून समोर आली आहे.
वलगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम यांची शनिवारी सायंकाळी अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली.
सुरुवातीला ही घटना अपघात असल्याचं भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण जेव्हा त्यांच्या अंगावर 12 ते 15 धारदार शस्त्राने घाव आढळले, तेव्हा पोलिसांनी त्याला पूर्वनियोजित हत्या म्हणून तपास सुरू केला. ही घटना सायंकाळी 6:30च्या सुमारास चांगापूर फाट्यावर घडली. हल्लेखोरांनी त्यांच्या दुचाकीला अल्टो कारने धडक दिली. कारमधून उतरले आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर सपासप वार केले. एवढंच नव्हे तर या हल्ल्यात त्यांच्या शरीराचा एक पायही छाटला गेला. एका कुटुंबाचा स्वप्न सुद्धा तुटले. एका कुटुंबाचा स्वप्न सुद्धा तुटले. पोलिसांना लवकरात लवकर आरोपींना गजाआड करून न्याय मिळावा हीच अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पाहूयात.
मिळालेल्या माहितीनुसार ASI Abdul Kalam यांचे वय वर्ष 54, राहणार जमील कॉलनी, हे शनिवारी सायंकाळी आपल्या मोपेडवरून MH 27 DV 6142 यावरून वलगाव पोलीस ठाण्यात ड्युटीसाठी जात होते. सायंकाळी 6:30च्या सुमारास चांगापूर फाट्याजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्या दुचाकीला अल्टो कारने MH 34 BR 6653 वरून समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत कलाम खाली कोसळताच हल्लेखोरांनी कारमधून उतरून त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला चढवला. त्यांच्या पोट आणि पाठीवर सपासप वार केले. हल्लेखोरांनी त्यांना गाडीखाली चिरडण्याचाही प्रयत्न केला. या निर्घृण हल्ल्यात कलाम यांचा डावा पाय गुडघ्यापासून वेगळा झाला. ASI Kalam हे एक शांत, मनमिळाऊ आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळखले जात होते. 2 वर्षांनी ते सेवानिवृत्त होणार होते. शनिवारी घडलेली ही घटना त्यांच्या कुटुंबासाठी अत्यंत वेदनादायी ठरली, कारण त्याच दिवशी त्यांच्या लहान मुलीचा तहरीन फातेमाचा डॉक्टर झाल्याचा निकाल लागला होता. मुलीच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी सकाळीच घरी पेढे वाटले होते. मात्र काही तासांतच या आनंदावर विरजण पडले आणि कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.